नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेम जेव्हा शुद्ध असतं तेव्हा ते जीवन देतं, पण जेव्हा ते अंध झालेलं असतं तेव्हा ते जीवन संपवतं. आजची कथा आहे दोन अशा जीवांची, एकाने सगळं गमावलं आणि दुसऱ्याने आयुष्य संपवलं. तलाठी अनिरुद्ध आणि कॉलेजमधली किशोरी, त्यांचं प्रेम होतं की भ्रम? चला या थरारक पण भावनिक घटनेचा मागोवा घेऊयात. विदर्भातील मल्हारगड गाव. सकाळी सात वाजले. गावातील तलाठी अनिरुद्ध देशमुख आपल्या घराच्या अंगणात बसलेला आहे. हातात चहा, डोळ्यात विचारांचं वादळ. घरात त्याची पत्नी सीमा स्वयंपाक करताना आवाज देते, ऐका ना, तुम्ही पुन्हा उशिरा घरी आलात काल. अनिरुद्ध काही उत्तर देत नाही. घरातलं वातावरण ताणलेलं आहे. दररोजचं भांडण, दोषारोप आणि अपमान. त्याच्या चेहऱ्यावर थकवा आणि बेचैनी स्पष्ट दिसते. अनिरुद्धचं आयुष्य बाहेरून स्थिर वाटायचं, पण तो आतून हळूहळू तुटत चाललेला होता. त्या गावातच बारावीत शिकणारी किशोरी पाटील, वय फक्त सतरा, पण घरात रोज तणाव. वडील दारू पितात, आई ओरडते आणि अभ्यासाचा दबाव वेगळाच. किशोरी दिवसेंदिवस एकटी पडत होती. किशोरीकडे स्वप्न होती, पण कोणी ऐकणारा नव्हता. आणि असंच दोन वेगळ्या दुनियेतील माणसं एका भावनेत बांधली गेली. एका सरकारी कार्यक्रमात दोघांची पहिली भेट होते. किशोरी तिच्या मावशीसोबत आली होती. अनिरुद्ध तिच्या मावशीच्या ओळखीचा. थोडंसं बोलणं झालं, हसू झालं आणि संवाद सुरू झाला. तुम्ही खूप चांगलं बोलता सर, किशोरी म्हणते. तू अभ्यासात हुशार दिसतेस, अनिरुद्ध उतरतो. त्या दिवसानंतर दोघं व्हॉट्सअपवर बोलू लागले. सुरुवातीला शैक्षणिक सल्ला, नंतर मनाचे विषय. किशोरीला वाटलं तो मला समजतो आणि अनिरुद्धलाही ती एक ताजी झुळूक वाटली, ज्याला त्याच्या घरच्या तणावापासून थोडी सुटका मिळत होती. काळ जसा जसा गेला तसं तसं बोलणं वाढत गेलं. अनिरुद्ध रात्री ऑफिसनंतर तिच्याशी बोलायचा. तू अभ्यास करत राहा, मोठं काहीतरी कर. पण तुम्ही नसता तर मला काहीच करावंसं वाटत नाही सर. त्या वाक्यानं त्याचं मन हललं. त्यालाही जाणवू लागलं की ही भावना आता नुसती काळजी नाही, तर काहीतरी जास्त आहे. कधीकधी माणूस कोणाचं ऐकतो आणि हळूहळू त्याचं मन त्या आवाजात हरवतं. एका दिवशी गावात अफवा पसरली, तलाठी आणि ती मुलगी रोज बोलतात, काहीतरी चालू आहे. गावात कुजबूज सुरू झाली. किशोरीच्या घरच्यांनी तिला फोन हिसकावून घेतला. तू काय करतेस, वय बघ तुझं. ती रडली, पण कोणालाही समजावू शकली नाही. अनिरुद्धलाही ऑफिसमध्ये तिरस्कार मिळाला. त्याच्या पत्नीने तर थेट विचारलं, तू त्या मुलीशी बोलतोस का? त्याने नकार दिला, पण आतून तो तुटला होता. कधी प्रेम नव्हतं, कधी होतंही, पण अफवा मात्र वास्तव ठरतात.
किशोरी घरातून बाहेर पडायची बंद झाली. तिचं हसणं हरवलं. अनिरुद्ध रोज ऑफिसनंतर एकटाच बसून राहायचा. त्याचं मन गुंतलेल्या भावनांनी भरलं होतं. एका दिवशी तो तिला म्हणाला, तुझं आयुष्य अजून पुढं आहे, माझं संपलंय. ती म्हणाली, मग मी पण तुमच्याशिवाय कशी जगू? त्या दोघांच्या आयुष्याचा शेवट ठरला त्याच दिवशी, सत्तावीस ऑगस्ट. किशोरीने घरात सांगितलं होतं की ती कॉलेजला जाते. अनिरुद्धनेही ऑफिसला जाण्याचं सांगितलं. दोघेही एकाच दिवशीने रवाना झाले. सायंकाळी दोघेच बेपत्ता झाले. दोन दिवस शोध घेतल्यानंतर गगनगड कड्यावर एक कार उभी आढळली. गाडीत दोन मोबाईल, एक बायबल आणि एक डायरी. डायरीवर लिहिलं होतं, प्रेम नव्हतं पण विश्वास होता. त्या विश्वासानं आम्हाला इथं आणलं. कड्याखाली शोध घेतल्यावर दोघांचे मृतदेह सापडले. अनिरुद्धच्या डायरीत लिहिलं होतं, मी चुकीचा नव्हतो, पण माझ्या नात्यांना लोकांनी कलंक लावला. मी थकलोय, शांततेचा शोध घेतोय. किशोरीच्या वहीत लिहिलं होतं, मी काही चुकीचं केलं नाही, पण सगळ्यांना वाटतं मी दोषी आहे. आता कोणी ओरडणार नाही म्हणून मी जात आहे. त्या दोन पानांनी गाव हादरलं, पण त्या शब्दांनी समाज बदलला नाही. पोलीस तपास सुरू झाला. काहींनी म्हटलं प्रेम प्रकरण होतं, काहींनी म्हटलं मानसिक ताणामुळे त्यांनी आत्महत्या केली. पण सत्य काय होतं कोणीच ठाम ठाम सांगू शकलं नाही. गावात चर्चेचं वादळ उठलं, पण काही दिवसांनी सर्व शांत झालं. फक्त त्या कड्यावर रोज वारा घुमतो, जणू काही विचारतोय, चूक नेमकी कोणाची होती? जीवनात कधीकधी आपण भावनांच्या भोवऱ्यात इतके अडकतो की वास्तव दिसेनासं होतं. प्रेम सुंदर असतं, पण त्याला मर्यादा हवीत आणि प्रत्येक नात्याला समाजाची भीती नाही तर समज हवी. अनिरुद्ध आणि किशोरीची कथा संपली, पण ती एक संदेश देऊन गेली. बोलून घ्या, समजून घ्या, पण आयुष्य संपवू नका. कारण शेवटी मृत्यू कधीच उपाय नसतो, तो फक्त अपुरं राहिलेलं आयुष्य मागे ठेवतो. ही कथा आहे दोन भावनिक व्यक्तीची, ज्यांनी समाजाच्या भीतीत आणि एकटेपणाच्या ओझ्यात चुकीचा निर्णय घेतला. ही एक थरारक, भावनिक आणि विचार करायला लावणारी कथा आहे. जर तुम्हाला अशाच सत्य घटनेवर आधारित मराठी कथा आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.